नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेत सायलीची भूमिका साकारणारी जुई गडकरी आता ती आपल्याला वकिलाच्या भूमिकेमध्ये या मालिकेमध्ये दिसून येणार आहे. तर हे कसं स्पष्ट झालं आहे यात जाणून घेऊयात. तर आता सायलीने तिच्या इंस्टाग्राम आयडीवर जे आहे ते प्रेक्षकांना विचारलं होतं की "Happy New Year, let's have a quick chat, shoot our questions." म्हणजेच प्रेक्षकांना आस्क मी क्वेश्चन असं विचारलं होतं आणि प्रेक्षकांनी तिला भरपूर प्रश्न विचारले. त्यात एका जणाने विचारलं की मॅडम, तुम्हाला लॉमध्ये करिअर करायला आवडलं असतं का व त्यात तुम्ही क्रिमिनलमध्ये प्रॅक्टिस केली असती का सिव्हिलमध्ये, असं तिला विचारण्यात आलं होतं. त्यावर अबोला सोडत तिने म्हणलं की मी ॲडमिशन देखील घेतलं होतं लॉमध्ये, परंतु परीक्षेच्या फॉर्मच्या 2 दिवस आधी मला ठरलं तर मग मालिकेमध्ये हे करावं लागलं, त्यामुळे मी ते करू शकले नाही. माझ्या आईचं स्वप्न होतं की मी लॉयर बनावं, असं ती म्हणते. तर आता ती म्हणते की हा मला जर ठरलं तर मग या मालिकेत लॉयरची भूमिका भेटली तर माझं हे देखील एक स्वप्न होतं की मी लॉयरच्या ड्रेसमध्ये वगैरे वगैरे ते माझं पूर्ण होईल. म्हणजे याचा अर्थ कदाचित आपल्याला सायली ही जी आहे ती ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला वकील बनताना काही दिवसांनी दिसून येऊ शकते. तर तुम्हाला सायलीची भूमिका साकारणारी जुई गडकरी ही अभिनेत्री आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.